नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दह्याच्या या दोन डब्यांपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे डबे असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता आपण याचा जो स्टिकर आहे तो काढून घेऊया. अशा पद्धतीने मी दोन्ही डब्यांचे हे स्टिकर काढून घेत आहे. स्टिकर काढून झालेले आहेत. आता या दोन्ही डब्यांना आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी येलो कलर घेतलेला आहे. हा येलो कलर मी या छोट्या डब्याला लावून घेणार आहे. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूने या डब्याला हा येलो कलर करून घेतलेला आहे. कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. आता आपण या मोठ्या डब्याला सुद्धा कलर करून घ्यायचा आहे. या डब्याला मी ब्ल्यू कलर करून घेणार आहे. त्यासाठी येथे मी ॲक्रेलिक ब्ल्यू कलर घेतलेला आहे. हा कलर आपण या डब्याच्या बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. कलर करून झाल्यानंतर हा कलर सुद्धा आपल्याला सुकवून द्यायचा आहे. मोठ्या डब्याचा कलर सुकत आहे तोपर्यंत आपण छोट्या डब्यावरती डिझाईन करून घ्यायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक कलरचाच वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी रेड कलर घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण इयरबडच्या साहाय्याने अशा पद्धतीने डॉटचे फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. याच्यावरती तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही करू शकता. येथे मी ग्रीन कलरचे अशा पद्धतीचे डॉटसुद्धा करून घेतलेले आहेत. मोठ्या डब्याचा सुद्धा कलर सुकलेला आहे. याच्यावरती सुद्धा आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीची डिझाईन करून घ्यायची आहे. याच्यावरती सुद्धा मी अशा पद्धतीची डॉटची डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला जशा डिझाईन करायच्या असतील तशा तुम्ही करू शकता. दोन्ही डब्यावरती आपण या पद्धतीने डिझाईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. येथे मी डबल सायडर टेप घेतलेला आहे. याच्यातील थोडासा मोठ्या साईजचा हा टेप कट करून आपल्याला त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते छोट्या डब्यावरती या पद्धतीने चिकटून घ्यायचे आहेत. या टेपवरचा कागद काढून हा छोटा डबा आपल्याला मोठ्या डब्याला या पद्धतीने खालच्या बाजूला चिकटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही डबे आपण एकमेकाला चिकटून घेतलेले आहेत. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग मी फ्लावर वेस सारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांटर घेतलेला आहे, ते याच्यामध्ये मी ठेवत आहे. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने या दह्याच्या डब्यापासून सुंदर असा हा फ्लावर वेस आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.